सोलापुरामध्ये लिंगायत समाजाची जी संख्या आहे ती सर्वात जास्त या शहरामध्ये आहे. आणि खरं तर दोन स्मशानभूमी ज्या आहेत, रुद्रभूमी ज्या आहेत, एक देवस्थान पंच कमिटीची आहे आणि एक हत्तुरे वस्तीमध्ये एक आहे. खरं तर शासनाकडून किंवा महानगरपालिकेकडून या गोष्टीला जागा उपलब्ध करून देणं हे गरजेचं आहे आणि याकडं लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं पण गरजेचं आहे. बाळ्यापासून स्मशान रुद्रभूमीला यायचं म्हणजे, रूपाभवानीपर्यंत यायचं म्हणजे एक लांबचा पल्ला गाठून तिथंपर्यंत यायला लागतंय. आणि त्याचबरोबर शेळगीतल्या लोकांना सुद्धा तिथून रूपाभवानीपर्यंत यायचं म्हणजे लिंगायत समाज स्मशानभूमीपर्यंत यायचं म्हणजे एक लांबचा पल्ला व्हायला लागलेला आहे. त्याचबरोबर तसं बघायला गेलं तर हत्तुरे वस्तीकडची जी लोकवस्ती आहे तिथं फक्त छोटीशी रुद्रभूमी आहे, त्याच्या बाजूला आसरा वगैरे परिसर आहे, त्याच्या बाजूला इकडं धुळे सोलापूर वगैरे परिसर आहे. या लोकांना सुद्धा तिथून ते पार्थिव शरीर घेऊन ते रूपाभवानीजवळच्या सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या पंच कमिटीच्या रुद्रभूमीमध्ये ते येतात पार्थिव तिथून घेऊन. ही अत्यंत अडचणीची गोष्ट आहे आणि शासनाने किंवा महानगरपालिकेने या गोष्टीसाठी जागा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. खरं तर ही अत्यंत सेन्सिटिव्ह हा विषय आहे. जर अशा पद्धतीनं जर लिंगायत समाजाच्या या रुद्रभूमीचा जर विषय मार्गी लागला नाही, मग आपल्याला विदित आहे की काही दिवसांपूर्वी धुळे सोलापूर परिसरामध्ये जे अंत्यविधी केले जायचे ते रस्त्यावरती वगैरे त्या ह्याच्यावरती अंत्यविधी केले जायचे. ज्यांचं पार्थिव ज्याला अग्नी दिली जाते ते पार्थिव तिथं रस्त्यावरती केले जायचे. त्यांची सोय आता महानगरपालिकेने त्या ह्याच्यामध्ये केलेली आहे मोदीमध्ये, परंतु लिंगायतांना मात्र अजून कुठेही जागा दिली गेली नाही. यासाठी अनेक आंदोलनं झाले, यासाठी अनेक वेळा निवेदनं देऊन झाली आणि आत्ता हा विषय तीव्र होत चाललेला आहे. खरं तर याची नोंद जर शासनाने घेतली नाही, महानगरपालिकेने घेतली नाही, तर याच्यातून एक जे उफाळून येणारा राग जो आहे तो यावेळेसच्या निवडणुकीमध्ये नक्की निघेल.